पोरी करते ना? थांब ये, थांब जरा, थांब, थांब.
6 वर्षातलं
आता त्यांना
पहिल्यांदा उपक्रम झाला.
आता त्यांना काय? त्यांची कन्या टाकू दे.
एक एक मिनिट. उभा राहा, इथं उभा राहा. ज्यांना मतदान करायचं आहे त्यांनी उभा राहा. इथंच उभा राहा, मी सांगितलं.
अशा प्रकारे या ठिकाणी मतदारांनी आपला हक्क बजावलेला आहे. या पेटीमध्ये मतदारांनी आपला मुख्यमंत्री कोण आहे याविषयी आपलं मत टाकलेलं आहे आणि या पद्धतीने आम्ही ही मतदान पेटी आता सील केलेली आहे आणि मग नंतर आम्ही थोड्याच वेळामध्ये मतमोजणी सुरू होईल आणि मग नंतर शाळेचा मुख्यमंत्री कोण आहे ते ठरणार आहे.
थोड्याच वेळात. तर आपली प्रत्यक्ष मतदान झालेलं आहे, आपण पेटी सील केलेली आहे आणि आता आपण प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात करणार आहोत. तर आपण 10-10चे पहिल्यांदा गट्टे करणार आहोत. एकूण मतदान झालेलं आहे 126 आणि 126 म्हणजे आपल्याला 10-10चे 12 गट्टे आणि 6चा एक गट्टा असे 13 गट्टे करणार आहोत. आणि जे उमेदवार आहेत त्यांचे जे चिन्ह आहे ते चिन्ह लिहिलेलं आहे. त्या पहिल्या फेरीमध्ये सगळ्याला किती मतदान पडतंय हे आपण लिहिणार आहोत. तर आपण प्रत्यक्ष पेटी खोलून पहिल्यांदा गट्टे बनवायचा चालू करूया. टाका. खाली खाली उलटी करा, उलटी. दाखवा, नाही दाखवा, दाखवा.
पेटी पूर्णपणे रिकामी झालेली आहे.
ते आता घ्या बाजूला. आता काय करा, 10-10चे गट्टे करा. 10-10चे गट्टे ते उघडायचे आणि 10चे गट्टा करायचा. कुठले काही घेणार?
घर.
हा.
बॅट.
बॅट.
टेबल.
टेबल, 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 थांबा जरा.
फूल.
टेबल, फुल.
हा.
हा.
घर.
घर. एक, दोन, तीन, चार, चार, तीन, सात, एक, आठ, एक, नऊ, एक, 10, एक. बरोबर झाले. 12 फेऱ्या झालेल्या आहेत. 12 फेऱ्यातले 120 मतदानाची मतमोजणी केलेली आहे. आता जो शेवटचा गट्टा आहे 6 मताचा, त्याची फेरी मतमोजणी चालू करायची आहे.
बॅट.
बॅट.
नाही, सॉरी सॉरी, बॅट नाही, बॉल आहे.
बॉल.
बॉल.
हा.
आयत.
थांबा, आयत. हा.
बाटली.
बाटली. हा.
फूल.
फुल.
फूल.
थांबा.
फुलला दोन झाले.
हा.
आणि टेबल.
टेबल.
फुलच्या खाली सर, फुलच्या खाली या.
टेबल. हा. एक, एक, दोन, एक, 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 दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा झाले.
आता त्या त्या फेरीवाईज त्या त्या उमेदवाराला किती मत आहे ते आपण मोजा. लक्ष द्या. तुम्ही पण मला करा, मदत करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
सहा, सहा, सात आणि आठ. चेंडू आठ.
त्यानंतर बॅटचे 1, 2, 3, 3 3 3 6.
एक, दोन, तीन, तीन आणि तीन सहा.
बॅटला 6 आहे. त्यानंतर पेनला हा 1, 2, 2 पण.
तीन, एक, दोन, दोन.
त्यानंतर पेन झाला.
मोबाईल.
आता मोबाईलला.
मोबाईल. दोन.
नाही नाही, तिथं मान्य नाही.
सारखं हा.
हा, बरोबर आहे. 2, 3, 4, 5, 6.
दोन, दोन, चार, पाच, सहा.
त्यानंतर आयत.
आयत.
आयतला 1, 2 आणि 3.
तीन, तीन. त्रिकोण.
त्यानंतर त्रिकोण 1 आणि 2.
दोन. दोन.
आता त्यानंतर घर.
घर.
हा, 1, 2, 3, 4, 5,
दोन, तीन, दोन, पाच. पाच, तीन, आठ, चार, 12 आणि 13, तीन, 16.
7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17.
16 होते, 16 होते.
हो, नीट बघा, नीट बघा, नीट बघा, बरोबर आहे.
दोन, दोन आणि एक तीन, तीन आणि एक
2,
3 आणि 3 6.
तीन आणि तीन सहा, सहा आणि तीन नऊ, नऊ चार 13, 13 आणि एक 14, 14 आणि तीन 17.
17. हो, बरोबर.
17.
त्याच्यानंतर झाड.
झाड. चार, चार आणि दोन सहा, सहा आणि एक सात, सात आणि तीन 10, 10 आणि दोन 12, 12 आणि एक 13, 13 आणि एक 14, 14 आणि चार 18, 18 आणि तीन 21, 21 आणि एक 22.
22. त्यानंतर फूल.
फूल. पाच, पाच आणि पाच 11, 11 आणि सहा 17, 17 आणि ते किती आहे?
17 आणि एक.
17 आणि एक.
18.
18, 18 आणि चार 22, 22 आणि पाच 27, 27 आणि आठ 35, 35 आणि चार 39 आणि चार 43 आणि चार 47, 47 आणि 48, 48 आणि चार 52 आणि दोन 54.
आता त्याच्या पुढं टेबल.
टेबल. एक, दोन, तीन.
तीन.
बाटली एक आहे.
बाटली.
बाटली एक.
एक.
दोन आहे ना?
बघा नीट.
दोन आहे. दोन आहे बाटली, दोन.
आणि कोणालाही नाही, शून्य.
शून्य.
अशी ही 126 येते का बघा.
8 आणि 6 14, 2 16, 6 22 आणि 3, 22 आणि 3 25, 25 2 27, 10 37 आणि 7 44, 44 54, 2 66, 66, 66 आणि 5, 110, 120, 123 आणि 125.
गावातून प्रभात फेरी काढली, रांगोळी घेतली. त्यानंतर आपल्या शाळेचा एक उपक्रम म्हणून तुम्हाला मतदान कसं करायचं, मतदान प्रक्रिया कशी असते, ह्याचा जो एक डेमो असतो तो आपण तयार करून माझी शाळा शाळेचा मुख्यमंत्री ह्याचंही प्रत्यक्ष मतदान घेतलं होतं. आणि मतदान जशा पद्धतीनं सार्वत्रिक निवडणुकीचं घेतलं जातं तशा पद्धतीनं केलेलं होतं. त्यानंतर मतमोजणी ही अतिशय जशा पद्धतीनं सार्वत्रिक निवडणुकीमध्ये केली जाते तशा पद्धतीनं या ठिकाणी आपण मतमोजणी केलेली आहे. आणि ह्या ठिकाणी 11 उमेदवार उभा राहिलेले होते आणि एक नोटा, नोटा म्हणजे कोणालाही मत नाही अशा पद्धतीचं होतं, पण असं काय कोणालाही मत नाही असं कुणी दिलेलं नाही. तर या सगळ्या ह्याच्यामध्ये, ह्या प्रक्रियेमध्ये सातवीतल्या ज्या विद्यार्थिनी आहेत, उभा राहा, खाली ठेवते, प्रणिती शिंदे, पुढं बघ, हिनं मतदान केंद्राध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर मतदान अधिकारी एक म्हणून सायली, नाव काय तुझं? सायली जगताप हिनं काम केलेलं आहे. मतदान क्रमांक 2 म्हणून श्रावणी जगताप हिनं काम केलेलं आहे आणि मतदान अधिकारी क्रमांक 3 म्हणून
स्वप्नाली बाबर.
स्वप्नाली बाबर हिने काम केलेलं आहे. आणि पोलीस म्हणून कोण आहे पोलीस? पोलीस म्हणून तुझं नाव काय? अजय यांनी काम केलेलं आहे. तर ह्यांचं शाळेच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं पूर्ण त्यांचं आभार मानूया आणि त्यांना शुभेच्छाही देऊ. खूप चांगल्या पद्धतीने ह्यांनी काम केलेलं आहे आणि पूर्ण निवडणूक प्रक्रिया ह्यांनी पार पाडलेली आहे. आम्ही फक्त देखरेख करत होतो बसाखाली. त्यानंतर आमचे सगळे सहकारी, चौगुले मॅडम असतील, कोथिंबीरे मॅडम असतील, त्यानंतर डोके सर आहेत, बोबडे सर आहेत, मुख्याध्यापक गावडे सर, ह्या सगळ्यांनी अतिशय चांगली भूमिका पार पाडून हे मतदानाची प्रक्रिया आणि मतमोजणीची प्रक्रिया पार पाडली. आता तुम्हाला सगळ्याला उत्सुकता आहे की कोण आहे मुख्यमंत्री, कोण हे झालेलं आहे. तर आपल्या शाळेतील सातवीतील, इयत्ता सातवीतील विद्यार्थी शंभू घुले हा 26 मतांनी निवडून आलेला आहे. त्यांचं सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून पहिल्यांदा अभिनंदन करा. आणि मी या ठिकाणी आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आलेले आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं अभिनंदन करावं आणि शुभेच्छाही द्याव्या.
मत किती पडले? 54.
54.
आणि तेजस्विनीला 26 का?
22.
22.
छान, व्हेरी गुड.
सर्वांचा आभार मानतो.
मला मुख्यमंत्री केल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
मी सगळ्याचे
छान, व्हेरी गुड.